चातुर्वर्णे चार वर्ण निर्माण करून विभाजित केले होते, भेद निर्माण केले होते. आणि शूद्र आणि स्त्रियांना आपण पाहत होतो, बोलता बोलता लाईट गेली, शूद्र आणि सर्व वर्णातील चारही वर्णातील स्त्रियांना त्यांनी शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं, धनसंचय करण्यापासून वंचित ठेवलेलं होतं, शस्त्रधारण करण्यापासून वंचित ठेवलेले होतं, अन्य कुठलेही हक्क अधिकार नाही, अधिक हक्क अधिकारापासून वंचित ठेवलेलं होतं. शूद्र वर्ण केवळ त्या तीन वर्णाची सेवा करावी आणि त्यांनी दिलेलं शिळपात जे काही असेल त्यांच्याच हाताकडे पाहावं, त्यांची मर्जी संपादन करून राहावं. का राहावं? शूद्र वर्ण का आहे? कारण शूद्र वर्णातील लोक जे कोणी दुःखी आहेत तर त्यांनी गेलेल्या जन्मामध्ये पाप केलेले आहे, त्या पापाचं फळ हे या जन्मात त्यांना दुःख त्रास सहन करावा लागत आहे. तर त्यांनी स्वर्गा